झटपट पैसे आणि तंत्रज्ञान. लाडका भाई योजना तुम्हाला माहिती आहे का? तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात का? या योजनेसाठी कोणती कागदपत्रे लागतील आणि या योजनेसाठी प्रक्रिया काय करावी लागेल, या सर्वांची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला या योजनेचा लाभ अतिशय योग्य पद्धतीने घेता येईल. नमस्कार मित्रांनो, आज आपलं MasterClassA1 या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण अशा योजनेबद्दल माहिती करून घेणार आहोत की जे युवक असतील, जे बेरोजगार असतील, त्यांच्यासाठी अतिशय सुवर्ण संधी म्हणून आलेली आहे. तर चला, ही योजना कोणती ते आज आपण माहिती करून घेऊया. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने अतिशय महत्त्वाकांक्षी अशी योजना सुरू केली आहे, जिचं नाव आहे लाडका भाई योजना. ही योजना 12वी, डिप्लोमाधारक, पदवीधारक यांच्यासाठी सुवर्ण संधी घेऊन आलेली आहे. ही योजना या विद्यार्थ्यांसाठी मासिक आर्थिक मदत ही करत असते. आता यामध्ये 12वी धारक जर तुम्ही असाल तर 6,000, डिप्लोमा धारक जर तुम्ही असाल तर 8,000 आणि जर तुम्ही पदवीधारक असाल तर त्यासाठी 10,000 शासन तुम्हाला आर्थिक मदत म्हणून देणार आहे. आता या योजनेचं उद्दिष्ट काय? तर या योजनेचं उद्दिष्ट असं आहे, ही आर्थिक मदत विद्यार्थ्यांना अप्रेंटिसशिपमध्ये सहभागी करून त्यांच्या कौशल्यांना विकसित करून त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यासाठी आहे. त्यांना रोजगारासाठी सज्ज होण्यास मदत करणारी आहे. तर मित्रांनो, या योजनेसाठी पात्रता काय असेल ते आपण जाणून घेऊया. तर यासाठी अर्जदाराचे वय 18 ते 35 या वयोगटातील अर्जदार हवा. त्यानंतर तो महाराष्ट्राचा रहिवासी हवा. त्यानंतर तो जर 12वी उत्तीर्ण असेल तर त्याला 6,000, जर तो डिप्लोमा उत्तीर्ण असेल त्याला 8,000 आणि जर तो पदवीधर असेल तर त्याला 10,000 अशा पद्धतीने ही रक्कम मिळणार आहे. तर यासाठी पात्रता काय हे आता आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, यासाठी पात्रता अशी आहे की जर तुम्ही अर्जदार असाल तर तुम्ही बेरोजगार असायला हवे. त्यानंतर तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असायला हवे. त्यानंतर तुम्ही कोणत्याही शासकीय कार्यालयामध्ये तुमची नोकरी नसावी, म्हणजेच अर्जदार शासकीय कर्मचारी नसावा. त्यानंतर तुमच्याकडे शैक्षणिक पात्रतेचं प्रमाणपत्र असावं, जे तुमचं शिक्षण झालेलं असेल, 12वी असेल, डिप्लोमा असेल किंवा पदवी असेल, त्याचं पास झाल्याचं प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे. आता यासाठी आपण आवश्यक कागदपत्रे जाणून घेऊया. तर मित्रांनो, अर्जदाराचं आधार कार्ड लागणार आहे. त्यानंतर त्याचं शिक्षणाचं प्रमाणपत्र लागणार आहे.
त्यानंतर त्याचा रहिवासी दाखला, उत्पन्नाचा दाखला, तसेच बँक पासबुकची झेरॉक्स, जात प्रमाणपत्र, पासपोर्ट साईजचा फोटो आणि मोबाईल नंबर अशा पद्धतीचे कागदपत्र या योजनेसाठी लागणार आहे. अर्ज प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीची आहे. शासनाने दिलेल्या पोर्टलवरती आपला अर्ज भरायचा आहे, सबमिट करायचा आहे, त्यानंतरच तुमचा अर्ज स्वीकारला जाईल. अशा पद्धतीची ऑनलाईन अर्जाची ही प्रक्रिया आहे.